नमस्कार, स्वागत आहे तुमचं महायोजना यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी, लाडक्या बहीण योजनेचा हप्ता जे आहे महिलांच्या खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अखेर महिलांची प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे. तर काय सविस्तर बातमी, तर कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत, तर या ठिकाणी आपण सविस्तरपणे या ठिकाणी व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल जर नवीन असाल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर डिसेंबर महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याच्याकडे प्रतीक्षा लागून होती, परंतु जे आहे आजपासून महिलांच्या खात्यामध्ये जे आहे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया आलेला नव्हता व त्यांनी आधार लिंक करूनसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये एकही रुपया पडला नव्हता, अशा महिलांच्या खात्यामध्ये आता आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला पैसे जमा झाले का, खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि जे आहे लाडक्या बहीण योजनेचा जो डिसेंबर महिन्याचा हप्ता जे आहे महिलांच्या खात्यामध्ये आता वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. तर आजपासून जे आहे महिलांच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा हप्ता जमा होणार आहे. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा हप्ता जमा होणार होता, मात्र सत्ता स्थापनेनुसार उशीर झाल्याने पैसे जमा झाले नाही. महिलांची उत्सुकता आणि त्यानुसार महिलांना सहावा हप्ता कधी येणार याच्याकडे महिलांचे लक्ष या ठिकाणी लागून होते, परंतु आता जे आहे प्रतीक्षा या ठिकाणी संपलेले आहे. तर